शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारे पिके तर त्यांचीच आज आपण माहिती पाहतोय. शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये म्हणजेच एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अगदी कमी कालावधीमध्ये शेतकऱ्याला जबरदस्त उत्पन्न आणि उत्पादन पैसा कमवून देणारी टोटल दहा ते पंधरा प्रकारची मी तुम्हाला पिकं सांगणार आहे. ह्या पिकांची लागवड केली असता तुम्ही जर आता लागवड करत असाल तर पावसाळ्यामध्ये देखील जाऊन तुम्हाला जबरदस्त पैसे झालेले बघायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे आता आपण जी पिकं पाहतोय तर ही काही वेलवर्गीय असतील, काही पाटपाण्यावर असतील, तर काही मल्चिंग पेपरवर असतील. म्हणजेच तीन प्रकारामध्ये आपण ही पिकं पाहणार आहोत. तर ह्या पिकांची माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगतोय. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा देखील ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण प्रत्येक तर शेतकरी मित्रांनो, नेमकी ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये नेमकी उन्हाच्या हिटमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारी जी दहा ते पंधरा पिकं मी तुम्हाला सांगतोय तर त्यातलं पहिलं आणि महत्वाचं जे पीक आहे तर ते पीक म्हणजे टोमॅटोची लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपण अथर्व, अन्सल असेल, आयुष्यमान असेल, बासष्ट बेचाळीस असेल, साहू असेल, यापैकी कोणत्याही प्रकारची व्हरायटी आहे तर याची आपण लागवड करू शकतोय आणि मार्केटमध्ये देखील जबरदस्त बाजारभाव आपल्याला या टोमॅटो पिकाचा बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर टोमॅटो पिकाची लागवड आपण सव्वा फुटाव दीड फुटाव करू शकतो. दोन बेडमधील अंतर आपण साडेचार फूट याप्रमाणे ठेवायचं आहे. ठराविक कालावधीमध्ये टोमॅटोची बांधणी करायची, जबरदस्त उत्पादन देखील आपल्याला या टोमॅटोचं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे महिन्यामध्ये जबरदस्त उत्पादन मिळवून देणारं पीक म्हणजे टोमॅटो, याची देखील लागवड करा आणि जबरदस्त उत्पादन तुम्ही मिळवू शकताय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं पीक पन्नास ते साठ दिवसामध्ये चालू होतं तर ते पीक म्हणजे मिरची लागवड आहे. अहो शेतकरी मित्रांनो, आपण मिरची पिकाची लागवड आहे तर ही मल्चिंग पेपरवर करणं गरजेचं आहे. पाटपाण्यावर केली तरी देखील चालणार आहे. ड्रिपवर करा, विदाउट ड्रिप करा, बेडवर करा, त्याचा ड्रिपचा वापर करा तरी देखील चालणार आहे. मिरचीच्या व्हरायट्या ज्वेलरी असेल, इंडस असेल, नवतेजा असेल, तेजाफोर असेल, प्राईड एकशे एकावन्न असेल, बलराम असेल, त्याचबरोबर नऊशे तीस असेल जे अंकुर कंपनीचे आहे, त्याच्यानंतर सोनल मिरची असेल, ए के फोर्टी सेवन असेल, पंचावन्न एकतीस असेल, या प्रकारच्या भरपूर साऱ्या व्हरायट्यांची आपण लागवड करू शकतो. जबरदस्त उत्पादन देखील आपण मिळवू शकतो. फक्त मिरची पिकाला एकच रोग येतो तो म्हणजे व्हायरस, चुरडा मुरडा बोकड्या गोकड्या रोग. यावर जबरदस्त आपण फवारण्या देखील करून रिझल्ट मिळवलेला आहे. त्याच्या देखील व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला देखील मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची या उन्हाळ्यामध्ये लागवड केली असता स्प्रिंकलरचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही मल्चिंग पेपरचा जरी वापर केला तरी याचं पाण्याचं नियोजन हे जबरदस्त करणं गरजेचं आहे, कारण उन्हाची हीट ही आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळते. आणि तुम्हाला जर मिरची पिकाची अधिक माहिती पाहिजे असल्यास आपल्या चॅनलवर जा, तुम्हाला तीनशे ते चारशे या प्रमाणात व्हिडिओ फक्त या मिरची पिकाच्या बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करा आणि मालामाल व्हायला अजिबात विसरू नका. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या उन्हाळ्यात शेतकऱ्याला मालामाल करून देणारं तिसरं आणि महत्त्वाचं जे पीक आहे तर हे पीक पाटपाण्यावरचं आहे आणि ते म्हणजे गवार लागवड. हो शेतकरी मित्रांनो, गवार या पिकाची तुम्ही लागवड करू शकता. जबरदस्त उत्पन्न आणि उत्पादन देखील आपल्याला बघायला मिळतं. मात्र गवार तोडायला थोडा कंटाळा आहे, पण याचे पैसे तुम्हाला जेव्हा तोडणी करून मार्केटला घेऊन जाशाल तेव्हाच बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं चौथं आणि महत्त्वाचं जे पीक आहे तर ते म्हणजे झेंडू पीक आहे. हो शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची आपण लागवड करू शकतो. तुम्ही पिवळा झेंडू लावा, केसरी झेंडू लावा, कोणताही प्रकारचा झेंडू लावा, मात्र झेंडूची लागवड करतेवेळी पाटपाण्यावर देखील करू शकताय आणि जास्त उत्पादन तुम्हाला घ्यायचं असल्यास मल्चिंग पेपर आहे तर याचा वापर करा. साधारणपणे तुम्ही झेंडूची लागवड करतेवेळी ही साडेचार बाय दोन फूट, साडेचार बाय दीड फूट या प्रमाणात लागवड करा आणि जबरदस्त उत्पादन तुम्हाला हे बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं जे पाचवं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे वांगे. हो शेतकरी मित्रांनो, वांग्याची लागवड करा. पंचगंगा काटेरी असेल, पंचगंगा गौरव असेल, इतर साऱ्या ज्या व्हरायटी राहतात, चिवचिव वांगे असतील, त्याचबरोबर भरताचं वांगा असेल, यासारख्या वांग्यांची आपण लागवड करू शकतो. येणाऱ्या काळात जबरदस्त उत्पादन आपल्याला वांग्याचं केव्हाही झालेलं बघायला मिळणार आहे. मात्र वांगे पिकाला मुख्य अडचण राहते तर ती म्हणजे शेंडाळ्याची राहते. तर या शेंडाळीवर आपल्या चॅनलवर तुम्हाला भरपूर साऱ्या व्हिडिओ या बघायला मिळतील. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं जे सहावं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे भेंडीची लागवड आहे. हो शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाची लागवड करू शकतो. पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये हे पीक चालू होतं आणि येणाऱ्या काळात जबरदस्त उत्पादन आपल्याला बघायला मिळतं. राधिका ही व्हरायटीची लागवड करू शकतो किंवा इतर साऱ्या तुमच्या भागात चालणाऱ्या व्हरायटी आहे यांची देखील आपण लागवड करू शकतो आणि येणाऱ्या काळात जबरदस्त उत्पन्न आपण मिळवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे जे सातवं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते पीक म्हणजे काय करायचं आपल्याला की पावट्याची लागवड करायची आहे. पावटा या पिकाची आपण लागवड करू शकतो. सरपंच या जातीचा पावटा याची आपण लागवड करू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये जबरदस्त उत्पादन हे आपल्याला बघायला देखील मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला आता जी काही वेलवर्गीय पिकं आपण पाहणार आहोत तर ती म्हणजे साधारणपणे आपल्याला काकडी या पिकाची लागवड करायची. पन्नासाव्या दिवशी पहिला तोडा काकडीचा बघायला मिळतो. काकडी आपण वेलवर्गीय पीक आहे यामुळे याला मांडव देखील करणं बंधनकारक राहणार आहे. आणि काकडीची लागवड तुम्ही साडेचार बाय दोन फूट, पाच बाय दोन फूट या प्रकारात करू शकताय आणि जबरदस्त उत्पादन हे मिळवू शकताय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे वेलवर्गीय पीक आहे ते म्हणजे आपल्याला वाल आहे, तर याची लागवड करायची आहे. आता लक्षात घ्या, वालामध्ये दोन प्रकार आहेत, एक घेवडा लागवड आहे आणि एक वालवड लागवड आहे. दोन्हीचं उत्पादन आपल्याला पन्नास ते साठ दिवसामध्ये चालू झालेलं बघायला मिळतं आणि येणाऱ्या काळात देखील सध्याच्या काळात जबरदस्त बाजारभाव आहे आणि येणाऱ्या काळात देखील जबरदस्त बाजारभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. याला फवारण्या देखील कमी राहता, खत औषध जबरदस्त सोडली तर तुम्हाला निश्चित स्वरूपात दररोज एक ते दोन बॅगा घेऊन या मार्केटला घेऊन जाणं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे पाट पाण्यावर जबरदस्त उत्पन्न मिळवून देणारे पिकं आहे, तर त्यातलं पहिलं म्हणजे आपल्याला काय करायचंय की कोथिंबीर आहे तर याची लागवड करायची. अगदी पंचेचाळीस दिवसामध्ये आपलं क्षेत्र जे वावर आहे तर हे मोकळं होऊन जातं, जबरदस्त उत्पन्न देखील आता बघायला आपल्याला मिळणार आहे. आणि कोथिंबीर पिकाविषयी तुम्हाला शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे दुसरं पाटपाण्यावर महत्वाचं आणि जबरदस्त उत्पन्न मिळवून देणारं पीक आहे तर ते म्हणजे मेथीची लागवड आहे. एकवीस ते पस्तीस दिवसामध्ये हे वावर मोकळं करणारं पीक आहे, जबरदस्त उत्पादन देखील आपल्याला मिळवून देणारं पीक आहे. डॉलर कंपनीची मेथीचं बियाणं घ्या, जबरदस्त उत्पादन हे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे पुढचं आणि महत्वाचं शेतकऱ्याला मालामाल करून देणारं पीक आहे तर ते म्हणजे फ्लावरची लागवड आहे. व शेतकरी मित्रांनो, पंधरा बावीस या जातीची आपण लागवड करू शकतो, जबरदस्त उत्पन्न आपल्याला केव्हाही झालेलं बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारं पुढचं जे महत्वाचं पीक आहे तर ते म्हणजे कोबी आहे. सेंट या जातीची कोबीची आपण लागवड करू शकतो, येणाऱ्या काळात जबरदस्त उत्पन्न आपल्याला झालेलं केव्हाही बघायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता ही जी काय मी तुम्हाला टोटल दहा ते पंधरा प्रकारची पिकं सांगितलेली आहे, ह्या पिकांची लागवड करते वेळी आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपण लागवड करणार आहोत. त्याचं कारण म्हणजे आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे, स्प्रिंकलरचा वापर करायचा आहे. स्प्रिंकलर नसतील तर रेन पाईपाचा वापर करा. आणि विशेष म्हणजे ही जी काही मी तुम्हाला पिकं सांगितलेली आहे तर ह्या पिकांवर रोग, किडी यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात राहतो. तर टोटल जी पिकं तुम्हाला सांगितलेली आहे या प्रत्येक पिकाची व्हिडिओ आपल्या चॅनलवर स्टार्टिंग टू एंडिंग पर्यंत बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारी जी मी दहा पंधरा पिकं सांगितलेली आहे यापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करा, दोन पिकाची लागवड करा, नक्कीच तुम्ही मालामाल होणार आहे. आणि ही माहिती आपली आवडली असेल, ज्या शेतकऱ्याने अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचे. समोरील घंटा आहे हा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.